मध्यान भोजन आहारासाठी कालबाह्य अन्न पुरवठा पेन येथील पोषण आहारातील उंदीर प्रकरण ताजे असतानाच आज पुन्हा एकदा ठेकेदाराकडून कालबाह्य अन्न पुरवठा करण्यात आला परंतु मध्यान भोजन आहार तयार करणाऱ्या ठेकेदाराच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आलाय येथील सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्या मार्फत पेन इथं मध्यान्ह भोजन आहाराचं सामान पोहोच करण्यात येतं मात्र आज आलेल्या सामानामध्ये हळद मीठ मिरची पावडर यांचे पॅकेट मुदत बाह्य होते ठेकेदारांना ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांना बदलून देतो तक्रार करू नका अशी विनंती केली मात्र प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी यामध्ये हस्तक्षेप करून सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करून झालेला प्रकार विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी सब ठेकेदार आहे मूळ ठेकेदार हा जळगावचा असून साई मार्केटिंग या नावानं पोषण आहाराचं सामान पुरवलं जातं पुढे त्यांनी अकलेचे तारेतोडत चुकून पॅकेट पडले असतील ते बदलून देतो असा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर समाजसेवक हरेश बेकावडे तिथं पोहोचले त्यांनी देखील मध्यान्ह देखी भोजन आहारामध्ये वापर असलेल्या पदार्थांवर आपले मत मांडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय महाराष्ट्र शासनाकडून विद्यार्थ्यांना खिचडीचा प्रकल्प राखवला जातो त्यामध्ये दे जैन तालुक्यात जो खिचडीसाठी सामान येतो त्यामध्ये हळद असेल मीठ असेल तिकट असेल कडधान्य असतील अत्यंत निष्कृष्ट दर्जाचे एक्सपायरी डेट झालेले सगळे पदार्थ येतात ही हळत आहे एक्सपायर डेट आहे की दोन महिन्यापूर्वीची एकदम थर्ड क्लास तिखट पाण्यात टाकलं का चिकल होतं मटकी खराब येते कडधान्य खराब येतात मुलांना अक्षरशः सडलेले धान्य दिलेलं जातं ह्या जबाबदार कोण असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी हा माल पुरवला जातो त्यांच्याकडून त्यांना तात्काळ त्यांना बंद करा त्यांच्याकडनं एक पटक काढून घ्या आणि चांगल्या प्रतीचं धान्य जर मुलांना देत नसेल तर महाराष्ट्राच्या शासनाने हा प्रकल्प बंद करा अक्षरशः चांगल्या ता दर्जाचं धान्य द्या अन्यथा ही विषारी किचडी मुलांना लक्षात घालून त्यांचे प्राण घेऊ नका असं सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला प्रत्यक्ष सूचना देतो नाहीतर तर ह्याच्यापुढं मोठं उग्र आंदोलन केलं जाईल